माझी मिसेस वर्षाराणी मेंढके ह्या 2016 ते 21मध्ये विद्यमान नगरसेविका होत्या. आम्हाला डावलून पक्षानं आमच्यावर अन्याय केला. भरपूर निधी आणून सुद्धा आम्हाला डावललं गेलं आणि सद्यस्थितीत मी व माझ्या मिसेस आम्ही दोघांनीही अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आम्ही 2007-8 सालापासून मंडलिक मुश्रीफ फाळणी झाल्यापासून मुश्रीफ साहेबांच्या सोबत आहे, तरी पण आमच्यासारख्या माणसावर अन्याय केला. ज्यांनी मुश्रीफ साहेबांच्या विरोधात काम केलं अशा लोकांना त्यांनी उमेदवारी दिली आमच्या विरोधात. आम्ही विद्यमान असून आम्हाला डावलले गेले.
राष्ट्रवादी Congres पार्टी अजित पवार गटाकडून माझी उमेदवारी का डावलली याचा मला प्रश्न पडला आहे. आज जनता माझ्या मागे आहे. माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल आहे आणि मी उमेदवारी लढायचे ठरेल आहे.
नमस्कार, मी सचिन केरबा मेंढके. मुरगुड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी व माझ्या मिसेस असा दोघांनी राष्ट्रवादी Congres पक्ष अजित पवार गट यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण पक्षानं आम्हाला डावललं. माझी मिसेस वर्षाराणी मेंढके ह्या 2016 ते 21मध्ये विद्यमान नगरसेविका होत्या. आम्हाला डावलून पक्षानं आमच्यावर अन्याय केला. आम्ही 2021पर्यंत विद्यमान असून तिथून पुढे प्रशासकीय काळात सुद्धा मी माझ्या प्रभागामध्ये 7 कोटीची कामं केलीत, अनेकांना घरे दिलीत, अनेकांना शौचालय दिलीत, विविध विकास कामं केलीत. भरपूर निधी आणून सुद्धा आम्हाला डावललं गेलं आणि सद्यस्थितीत मी व माझ्या मिसेस आम्ही दोघांनीही अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही लढवायचं ठरवलेलं आहे. लोकांच्या मनात जे असेल ते लोक ठरवतील, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला हे करायचं ते लोक ठरवणार आहेत. पण आमच्यासारख्या माणसावर आम्ही 2007-8 सालापासून मंडलिक मुश्रीफ फाळणी झाल्यापासून मुश्रीफ साहेबांच्या सोबत आहे, तरी पण आमच्यासारख्या माणसावर अन्याय केला. विद्यमान असून मला डावलले आणि आमची उमेदवारी कापली गेली. आणि जी लोक आज पार्टीत आलीत 2021ला 24ला ज्यांनी मुश्रीफ साहेबांच्या विरोधात काम केलं अशा लोकांना त्यांनी उमेदवारी दिली आमच्या विरोधात. आम्ही विद्यमान असून आम्हाला डावलले गेले आणि त्यांना उमेदवारी दिली. आता आम्ही पण ठरवलं की आम्ही अपक्ष लढायचं. जर पक्ष नेतृत्व जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर आम्ही करायचं काय? एवढा विकास, एवढी कामं करून आणि जर विद्यमान नगरसेवकांना डावलून जर यांनी असा जर निर्णय घेतला असेल तर आम्ही थांबणार नाही आहे. आम्ही अपक्षी उमेदवारी लढवणारच आहे. सामान्य जनता, माझ्या प्रभागातील सामान्य जनता, नागरिक ही सर्व लोक आमच्यासोबत आहेत, त्यामुळे आमचा विजय ह्यो निश्चितच आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढवणार आहे आणि विजयाचा गुलाल ह्यो आमच्यावरतीच आहे.
नाव दत्तात्रय अनंत आसबे. मी मुरगुड नगर परिषद मुरगुड पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
राष्ट्रवादी Congres पार्टी अजित पवार गटाकडून माझी उमेदवारी का डावलली याचा मला प्रश्न पडला आहे की मी गेली 22 वर्षे पक्षाशी एकनिष्ठ काम करून सुद्धा एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झाला आहे, ती लोक जनता कधीही सहन करणार नाही. आणि मी गेली 22 वर्ष पक्षाशी म्हणजे लोकांची श्रावणबाळ असतील, संजय गांधी पेन्शनची कामं असतील किंवा बांधकाम कामगार असतील किंवा इतर दवाखान्याची कामं असतील, ही बरीच कामं मी लोकांच्यासाठी केली आहेत. परंतु वरिष्ठ नेत्यांनी मी सांगितलं की बाबा माझ्या कामाचा पद्धत बघा आणि मला उमेदवारी द्या, त्यास जर मी पात्र ठरलो तर मला उमेदवारी द्या, ना तर मला उमेदवारी देऊ नकोसा, असं मी वरिष्ठ नेत्यांना असं बोललो होतो. परंतु त्यांनी माझा विचार केला नाही. आज जनता माझ्या मागे आहे, माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल आहे आणि मी उमेदवारी लढायचे ठरेल आहे. त्याचा निर्णय जनता घेईल. तर जनतेला जर मी आवडलो तर ते नक्की माझा विचार करतील आणि मला नगर परिषदेमध्ये निवडून देतील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.